श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. मित्रांनो, नवरात्रात कलश प्रतिष्ठापना होते, पण नवरात्रानंतर या कलशाचे काय केले जाते हे तुम्हाला माहीत आहे का? तर जाणून घ्या. नवरात्रीची सुरुवात प्रतिपदा तिथीला घटस्थापनेने किंवा कलश प्रतिष्ठापनेने होते. या दिवशी कलश स्थापित केला जातो आणि देवीचे आवाहन केले जाते. व्यासपीठाजवळ जव पेरले जाते, एक शाश्वत ज्योत प्रज्वलित केली जाते. पण नवरात्री संपल्यानंतर या गोष्टीचे काय होते हे तुम्हाला माहिती आहे का? तर चला याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. नवरात्रीनंतर कलशाचे काय करावे? नवरात्रीचा शेवट महानवमीने होतो. शास्त्राचे विद्वान म्हणतात की जर तुम्ही घरी मातीचा कलश स्थापित केला असेल तर तो नदी किंवा तलावात विसर्जित करावा. जर तुम्ही पितळ, तांबे किंवा इतर कोणत्याही धातूपासून बनवलेला कलश स्थापित केला असेल तर तो पुढील नवरात्रीत जतन करून पुन्हा वापरता येईल. महानवमीनंतर खंडे नवमीला कलशावर ठेवलेला नारळ तोडला जातो आणि प्रसाद म्हणून वाटला जातो. नारळ तोडल्यानंतर कलशातील पाण्याचे काय करावे? नवरात्रीच्या महानवमी तिथीनंतर कन्यापूजन केल्यानंतर कलशातील पाणी घराच्या विविध भागात शिंपडावे. असे म्हटले जाते की यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. तुम्ही हे पाणी तुळशीच्या रोपाला देखील घालू शकता. अखंड ज्योती. नवरात्रीच्या शेवटी अखंड ज्योती स्वतः विझवू नका. तेल किंवा तूप संपले की ती आपोआपच विझते. यानंतर तुम्ही मातीच्या भांड्यासह आणि इतर पूजा साहित्यांसह वात नदीत विसर्जित करू शकता. तथापि तुम्ही मंदिरातील दिवा नवीन वातीने पुन्हा पेटवू शकता. कलशात घातलेले एक नाणे. घटस्थापनेच्या आधी कलशाच्या आत हे नाणे ठेवले जाते. कलशातील पाणी काढून टाकल्यानंतर हे नाणे काढा आणि ते तुमच्या पैशाच्या पेटीत किंवा तिजोरीत ठेवा. जर तुम्ही व्यापारी असाल तर ते तुमच्या दुकानाच्या रोखपेटीत ठेवणे देखील शुभ आहे. बार्ली म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी मातीत टाकलेले धान्य. नवरात्रीत पिकवलेले धान्य दसरा झाल्यानंतर विसर्जित करण्याची परंपरा आहे किंवा भूमिपूजन दिवशी विसर्जित केले जाते. नवरात्रीनंतर ते फेकून देऊ नये, त्याऐवजी ते एखाद्या पवित्र नदीत किंवा तलावात किंवा जमिनीत विसर्जित करावे. तांदूळही विसर्जित करा. हिंदू धर्मात पूजा झाल्यानंतर पूजा साहित्य पाण्यात विसर्जित करणे उत्तम मानले जाते. कलशाखाली ठेवलेला नारळ असो वा तांदूळ, नवरात्रीनंतर सर्व काही पाण्यात किंवा जमिनीत विसर्जित केले पाहिजे.
वास्तविक असे केल्याने कोणताही दोष लागत नाही आणि पूजेचे पूर्ण फळ मिळते. अशा प्रकारे नवरात्र उत्सवानंतर अशा प्रकारे घट विसर्जित केल्यानंतर तुम्हाला देवीकडून सुख आणि समृद्धीचा आशीर्वाद प्राप्त होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.